सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, राज्यामध्ये आता चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे. सगळ्यात जास्त प्रमाणात हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ आणि लातूर, परभणीच्या अनेक भागांमध्ये त्यांनी धुवाधार बॅटिंग सुरू केलेली आहे. आता राहिलेले जे काही भाग असतील, मराठवाडा, विदर्भ हा देखील भाग आज काही ठिकाणी पूर्ण करणार आहे. आजची 12 सप्टेंबरची जी काही रात्र आहे ही जळगाव, जामोद, शेगाव पट्टा, अमरावती बराचसा भाग, अकोल्याचा पण उत्तरेकडील काही भागांना नागपूर जिल्ह्यासह जळगावपर्यंत मजल मारणार आहे. पण विदर्भातल्या ह्या 2-3 जिल्ह्यांना रेकॉर्ड ब्रेक पावसाची नोंद होऊ शकते. त्यामुळे थोडं अलर्ट राहा. 12 ते 1 वाजेपर्यंत अनेक भागांची याची व्याप्ती तो पूर्ण करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक विनंती असेल मित्रांनो, आपल्याला रील ज्या आहेत ह्या तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार मी पाठवत असतो, मॅप सुद्धा त्यामध्ये दाखवलेला आहे. पण फॉलो तुम्ही अजून केलेलं नसल्यामुळे तुम्हाला लाईव्हचा शेड्यूल दिसत नाही. जे कोणी लाईव्हला येण्यासाठी, आपला व्हिडिओ पाहण्यासाठी जर करत असेल तर नक्कीच त्याला फॉलो करून ठेवा आणि ज्यांना चुकीचं वाटतंय त्यांनी लाईव्हला येत जाऊ नका. सचिन चौधरी सर, याचं काही काम नाहीये, महाराष्ट्र जाणतो मला. एकाच महिन्यामध्ये जवळपास 70,000 फॉलोअर्स पूर्ण केलेले आहेत. ठीक आहे, लाज तुला वाटायला पाहिजे सचिन चौधरी, तुझ्या तोंडाला सांगतोय. ठीक आहे, आता बघा 13 सप्टेंबर कशी जाईल, तत्पूर्वी 12 तारखेची मध्यरात्र कशी जाईल. अमरावती, अकोला अनेक भागांमध्ये, तर ह्या जवळपास जळगावच्या अनेक भागामध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह असणार आहे. बिनलाजम निघणं मग सचिन चौधरी या माहिती आहे. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस हा ऍक्टिव्ह होणार आहे. आणि यामध्ये जे काही नाशिकचा परिसर, छत्रपती संभाजीनगर परिसर, अहिल्यानगर परिसर आणि यामध्ये जे काही कोपरगाव, कडाष्टी जो काही परिसर आहे या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, हा परतीचा मान्सून आहे. 3 महिन्यात जेवढी व्याप्ती तुमच्या भागामध्ये नव्हती किंवा जितकं प्रमाण त्याचं कमी होतं, या पावसामध्ये त्याचा रेकॉर्ड ब्रेक पाऊस हा होणार आहे. 13ची संध्याकाळपर्यंत म्हणजे दुपारनंतर त्याची ऍक्टिव्हिटी होणार आहे, पण दुपारचा पाऊस हा भाग घेण्यासाठी कमी आहे. जसं जसं दुपारनंतर 4-5 वाजतील तसं तसं व्याप्तीचा विषय पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत अहिल्यानगरच्या व्याप्तीचा विषय हा पहिल्याच दिवशी म्हणजे 13 तारखेला हा जवळपास पूर्ण झाल्यास जमा असेल. हा पाऊस 16 तारखेपर्यंत या भागामध्ये कमी होणार नाही. रोजच वाहुणी जोरदार अशा पावसाची परिस्थिती असेल आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे, पश्चिम महाराष्ट्र, संभाजीनगरकर असतील आणि नाशिककर असतील यांच्या भागामधला पाऊस हा परतीच्या पावसाशिवाय यांच्या विहिरीला फारसं प्रमाणामध्ये संपूर्ण भागाचं पाणी हे वाढत नाहीये. ही रेकॉर्ड ब्रेक कंडिशन ह्या 3 दिवसात पूर्ण होईल आणि हा परतीचा पाऊस आहे म्हणून ह्या पावसावरती तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार आहे. आणि विषय असा सुद्धा आहे, की हे राहील किती दिवसपर्यंत, तर मित्रांनो 21 ते 22 तारखेपर्यंत त्याचा जोर कायम आहे. मधल्या काळामध्ये 17ला थोडासा कमी होईल, पण तरीही 17 तारखेला रात्री का येणार आहे. आता जिल्हे बघा, मी पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशपासून सुरुवात करेल आणि मराठवाडा विदर्भाची माहिती सांगून मोकळा होईल. तर बघा, आजची 13 सप्टेंबर जर आपण 12 सप्टेंबर जर आपण मध्यरात्रीपर्यंत बघितलं तर अकोला, अमरावती, बुलढाण्याचे अनेक भाग तो पूर्ण करणार आहे. सध्या आपण पाहिलं तर अनेक भागामध्ये रिमझिम सध्याच्या लाईव्ह कंडिशनमध्ये चालू आहे. तर काही ठिकाणी जळगावच्या वगैरे भागामध्ये, खानदेशमध्ये अजूनही रात्रीपर्यंत रिमझिम ही वाढणार आहे. पण महत्वाचं हे सुद्धा आहे की उद्याचा जो काही पाऊस असेल तो पाऊस सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये आपल्या अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर सांगली, सोलापूर यांना अलर्ट आहे उद्या. आणि त्यानंतर कोकण किनारपट्टीसह पुण्याच्या भागांमध्ये 13 तारखेच्या संध्याकाळपर्यंत चांगलाच अलर्ट राहणार आहे. नाशिक क्षेत्राच्या पण पश्चिमेकडील भागांना कळवण वगैरे साईड जे आहे त्यांना जास्त जोर असेल. इकडे सिन्नरपट्टा, अहिल्यानगरचे जवळपास शहर जास्त असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूरपर्यंत मध्यरात्रीपर्यंत याचा रडार पूर्ण होऊन जाईल आणि हा पाऊस रिटर्न मान्सून असल्यामुळे दुपारा कमी पण रात्रीच्या वेळेला जास्त प्रभाव टाकणार आहे. पहिल्याच दिवशी 13 तारखेला बीड जिल्हा जवळपास बऱ्यापैकी व्याप्ती होणार आहे. केज, माजलसुंबा, अंबाजोगाई पट्टा, माजलगाव पट्टा, परभणीचे सर्व तालुके आजही त्यांनी बरेच घेतले आहेत. सांगलीचे सर्व तालुके, पुण्याचे सुद्धा सर्व तालुके, साताऱ्याचे सर्व तालुके, अहिल्यानगरसह नाशिकचे मात्र थोडी कमतरता ठेवते 1-2 तालुक्यांना, नांदगावच्या, साक्रीच्या परिसरामध्ये. पण मध्यरात्री जशी जशी तारीख ओलांडेल 12च्या नंतर, तर त्या टायमिंगमध्ये जबरदस्त ती परिस्थिती सक्रिय होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. आणि एक वारंवार सांगेन, हा रिटर्न मान्सून आहे. ज्यावेळेस तुम्हाला परतीचा पाऊस उद्यापासून धोधो बरसायला सुरुवात करेल ना, त्यावेळेस तुम्हाला आवर्जून विश्वास वाटेल. आणि तुम्हाला मी वारंवार ह्या गोष्टी सांगतोय की जून आणि जुलै महिन्यामध्ये, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी ऑगस्ट महिन्यापर्यंतही तुम्हाला जोपर्यंत नदी नाल्याचे अंदाज येतील ना, धोधो बरसणार, नामुक होणार, भाग बदलत बरसणार, हे पश्चिम महाराष्ट्रासाठी ग्राह्य नसतं. तुमचा पर्जन्यमान भाग आहे. पाऊस पहिल्या दिवशी पडायला लागला की लगेच गार वारं पश्चिमेकडून सुटतं आणि 2-3 महिने तुम्हाला भुरभुर पावसावरती शेती करावी लागते. हे गणित तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला परतीच्या पावसाशिवाय अनेक भागांना पाणी होत नव्हतं. यावेळी तुम्हाला मे महिन्यातल्या पाण्याने तारलं म्हणून तुमची शेती बरी आहे. आता तुम्हाला इथून पुढे अनेक चांगल्या पद्धतीच्या तुमच्या विहिरीचा पाण्याचा प्रश्न मिटवणारा पाऊस छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरसह या सांगलीच्या सुद्धा अनेक भागांमध्ये आणि कडाष्टीपासून कोपरगाव, श्रीगोंदा हे जे काही पट्टे आहेत जुन्नरपर्यंत, बारामती, इंदापूरपर्यंत ह्या 2 दिवसात पूर्ण होतील. ह्या 2च दिवसामध्ये आपली व्याप्ती विश्वासाने सांगतोय पूर्ण होईल, कारण की हा रिटर्न मान्सून आहे आणि हा परतीचा प्रवास आहे. ठीक आहे, आता तुम्हाला धुईधुकं सुद्धा पाहायला मिळत असेल या काळामध्ये, परतीच्याच पावसात ह्या गोष्टी बरसतात. आता मी तुमच्या भागाचा अंदाज संपलेला आहे. आता मी थोडं मराठवाड्याकडे आणि विदर्भाकडे वळतोय. मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये त्यांनी आजच दानादान उडवली. त्यामध्ये नांदेड पट्टा काही भाग, तर परभणी, सोनपेठ वगैरे, औंढा नागनाथ, जिंतूर पट्टे सुद्धा त्यांनी आज झोडपून काढले. काही ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. ही परिस्थिती कायम 4 दिवस राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अलर्ट राहायचंय. जनावरांना नदीच्या काठी बांधायचं नाहीये, कारण की कुठला पाऊस ढगातनं ढगफुटीसारखा अलर्ट असेल हे आमच्या देखील कळत नाहीये. कारण की ढगातनं जर ढगफुटी होणार असेल हे आम्हाला अगोदर कळलं असतं, 2 दिवस अगोदर, तर तुमचे जीव वगैरे वाचवण्यामध्ये आम्हाला यश आलं असतं. 100% अंदाज कुठलाच नसतो, तो अंदाज 80 ते 70% कॅपॅसिटीनुसार असतो. हे वैज्ञानिक कारण आणि सुशिक्षित कारण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. जे काही अंदाज आतापर्यंत दिले ते टायमिंगनुसार सुद्धा दिले. त्यामुळे मराठवाड्याला उद्याचा पाऊस जो आहे तो 2:30च्याही आसपास सक्रिय होऊन जाईल आणि उद्याच्या पावसामध्ये सर्वाधिक जास्त जो काही भर असेल <clears throat> तर उद्याचा पाऊस बघा तुम्ही सरळ सरळ सकाळीच डोंगर वाढेल. 12-1 वाजता जालना, अहिल्यानगर परिसरामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पाऊस हा ठिकठिकाणी सुरुवात होईल 12 ते 1च्या सुमारास आणि 2-3 वाजता याचा जोर वाढेल, थोडाफार 4-5 वाजता कमी झाल्यासारखा वाटेल. परत संध्याकाळी 8-9 वाजता याचा प्रभाव जास्त वाढेल आणि दक्षिण महाराष्ट्र मराठवाडा हा 100% व्यापला जाईल. राहिलं त्याच्यामध्ये 10-5 गावं तर काळजी करू नका, पाऊस 4-5 दिवस हा एकसारखा आहे. त्यामध्ये आठवड्या ते 10 दिवसाची जी व्याप्ती बरीचशी आहे, त्यामुळे अनेक भाग ह्याच्यामधनं कदरून पण जातील. ठीक आहे, आता बोलतोय खानदेश आणि विदर्भाकडे. विदर्भाकडे सध्या आता अकोला अमरावतीला सध्या लाईव्ह पाऊस चालू आहे. लाईव्ह पावसामध्ये अकोला अमरावती सध्या झोडपत आहे. त्यामध्ये भलेही 60% भागांना तो लाईव्ह सध्या पाऊस चालू असला तर या भागातला पाऊस हा डायव्हर्ट होत होत जळगावकडे जाणार आहे. थोडेफार शितोडे धुळ्यामध्ये, नंदुरबारमध्ये पण जाणार आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या भागांचा अलर्ट सुद्धा येत्या 24 तासात पूर्ण होणार आहे. त्यामुळे खानदेशकर, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याची परिस्थिती रिटर्न मान्सूनमध्ये जबरदस्त सक्रियतेची असणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. हा पाऊस विहिरीच्या पाणी सोडा तर अनेक भागांमध्ये ओला दुष्काळ देखील प्रामुख्याने येत आहे. आणि आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे महाराष्ट्रामध्ये जे काही हवामान तज्ज्ञ झालेत, जे काही हवामान अभ्यासक झालेत, मी 2 महिन्यापासून पाहत होतो की यंदा कोरडा दुष्काळ आहे, पेरणी जूनमध्ये करू नका, जुलैमध्ये करू नका, मग पेरणी करायची कधी होती? मित्रांनो, जूनमध्ये रिक्स घ्या, पेरण्या करत राहा, अशा सगळ्या भानगडीत पडू नका. कारण की शेतीची अशी व्यवस्था आहे की आपल्या पश्चिम महाराष्ट्राला तर इतका अवघड आहे की यांना भुसभुस पावसावरती, बारीक पावसावरतीच पेरणी करावी लागते. आता मी तुमच्या कमेंटकडे वळतोय. तुम्हाला सगळा अंदाज समजला असेल तर थोडक्यात पुन्हा एकदा सांगतोय की उद्या पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याची बाबतीत संध्याकाळपर्यंत, 13 तारखेच्या संध्याकाळपर्यंत ही पूर्ण बॅकलॉग भरून निघणार आहे. पाणी प्रश्नाचा विषय जर आपण परत रिपिटेशनमध्ये घेतला तर रोहिलागड, अंबड, जालन्याचे राहिलेले थोडेफार भाग जे आहेत या भागासह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि आणखीन भाग आहेत नांदगाव वगैरे परिसर, यांचा 2 दिवसाच्या आत मिटून जाईल. निश्चिंत राहा, भरोसा ठेवा. परत चॅनल किंवा युट्यूब, फेसबुकचे जे चॅनल आहे तुम्ही शोधत माझे याल, एवढा तुम्हाला विश्वास देतोय. आणि आता तुमच्या कमेंटला वळतोय. <clears throat> यवतमाळ मित्रा, उद्या सुद्धा पाऊस आहे आपल्या भागामध्ये. यवतमाळची परिस्थिती चांगलीच आहे पावसाच्या बाबतीत. आणि विषय असा आहे की यवतमाळचा व्याप्तीचा विषय हा थोडा कमी कमी होत जाईल, कारण की ज्यावेळेस पूर्व विदर्भामध्ये पाऊस वाढतो त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा कमी होतो आणि आता उलट चालणार आहे <laughs> हे लक्षात घ्या. मला ह्या गोष्टी तुम्हाला सांगायला का वाटतात, कारण की तुम्हाला हे ज्ञान पाहिजे. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस वाढतो ना त्यावेळेस पूर्व विदर्भातला पाऊस कमी होतो आणि ज्यावेळेस पूर्व विदर्भात पाऊस असतो ना त्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा कमी कमी होतो. त्यामुळे हे कॉम्बिनेशन आहे. ज्यावेळेस अरबी समुद्राकडून वार येतात ना त्यावेळेस त्या वाऱ्याची स्पीड पूर्व विदर्भापर्यंत जाईपर्यंत ती कमी होते. आणि ज्यावेळेस परतीच्या मान्सूनमध्ये बंगालच्या उपसागराकडून येणारं जे काही लो प्रेशरचं वारं असतं ना ते तेलंगणामध्ये जास्त प्रमाणात प्रभाव टाकतं आणि त्याचा जोर हळूहळू मराठवाड्यामध्ये कमी होत पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढग आणण्यामध्ये हे होतं. त्यामुळे पश्चिमी वाऱ्यामध्ये पाऊस हा कमी असतो नैऋत्य मोसमी मान्सून आणि रिटर्निंग मान्सून म्हणजे परतीच्या प्रवासामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पाऊस तारणहार ठरतो. हे रेकॉर्ड आहे. 10 वर्षाचा काढा, 12 वर्षाचा काढा, कधीचा पण काढा, पश्चिम महाराष्ट्राला आणि खानदेशला पाणी पडतो तो पाणी फक्त परतीच्या मान्सूनमध्ये सगळे भाग व्यापतो. चला आपल्या कमेंट बघूया. नाही थंबरे सर, सध्या तुम्हाला पाणी रिमझिम आहे, अजूनही रात्री काही ठिकाणी चांगला येईल. आणि विषय असा आहे की तुमच्या भागामध्ये 2 दिवसात अनेक भागांचा पाणी प्रश्न मिटून जाईल, काळजी करू नका. 15 तारखेपर्यंत पाण्याचं साचणं, वळणं, भरणं हे देखील तुम्हाला पाहिल्याशिवाय दाखवल्याशिवाय राहणार नाहीये, कारण की परिस्थिती तशी आहे. मी काय निसर्ग दाखवणार तुम्हाला. शरद पाटील बर्डे, भोकरदनला पाऊस येणार आहे. सध्या बाकी ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस चालू आहे. नाशिक मालेगाव 13 तारीख मध्यरात्र लागेल तुमच्या भागामध्ये सक्रिय होईल. काही ठिकाणी लवकर पाऊस होणार सुद्धा आहे भागबद्दल पद्धतीचा, जसा नेहमी पडतो तसा. यावेळी त्याला अडथळे नाही आहेत. वाऱ्याचा जोर हा पूर्वेकडनं असल्यामुळे थोडी व्याप्तीचा विषय जास्त येतोय. 14 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्या भागाचा पाण्याचा प्रश्न बऱ्याच ठिकाणी मिटायला सुरुवात होईल. खांडवी परतूर आजही थोडी रिमझिम सटकुळे बारीक सारीक सटकार येणार आहे. उमाशंकर बुरकुले आणि उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये रात्रीपर्यंत धुवाधार पाऊस होणार आहे. राजू कोले सर, जय शिवराय. चांगल्या कमेंट केल्या, धन्यवाद. मी चांगल्याला चांगला आहे आणि वाईटला वाईट आहे हे देखील ध्यानात ठेवा. निगेटिव्ह कमेंट मला चालत नाही. माझ्या कमेंटमध्ये फारसे लोक नसतातच. कोणातरी लोकांचे दुकान माझ्यामुळे बंद पडतात, त्यामुळे हे निगेटिव्ह कमेंट येतात. बाकी माझं स्पष्ट बोलणं असतं आणि रोखठोक बोलणं असतं. छत्रपती संभाजीनगरला उद्यापासून चांगल्या पद्धतीने पाऊस येणार आहे मित्रा. आजही रिमझिम पाऊस जोशी सर होणार आहे. निश्चिंत राहा, उद्या बऱ्याच ठिकाणी पाऊस असेल आणि त्याची व्याप्ती पश्चिम दक्षिण ही थोडी जास्त आहे उत्तरेपेक्षा, पण काळजी करू नका. रात्री मध्यरात्री ती व्याप्ती देखील भरून निघणार आहे. आमचे मेवणे सूर्यकांत चौंडे सर, जय शिवशरणाथ. <laughs> परभणी दुपारपर्यंत चांगला पाऊस झालेला आहे आणि उद्या सुद्धा आहे. छत्रपती संभाजीनगर पूर्व भाग आज पण रिमझिम होईल आणि उद्या जवळपास 4-5च्या अगोदर होईल. उद्याच्या पावसाची फिक्स टायमिंग नाही, कारण की सकाळपासूनच वातावरण हे खराब राहणार आहे. आला ढग तर पडणार आहे, पण सहसा दुपारून त्याचा जोर जास्त असतो आणि रात्री तर खूपच जास्त राहणार आहे. बदनापूर तालुक्यामध्ये कोले सर आपल्या भागामध्ये पुढच्या 48 तासाचा टायमिंग देतो, पाणी वळणाला साचेपर्यंत असा पाऊस होईल तुमच्या भागामध्ये.
शिर्डी उद्याच आहे मित्रा, दुपारनंतर गावाने शिर्डी असेल तुमचा भाग तर उद्याच आहे. कोपरगाव, शिर्डी, दक्षिण भाग, इगतपुरी, त्यानंतर नेवासा पट्टा हा आणखीन भाग तुमच्या भागात आहे. सर पारोळा तालुका जळगाव आज थोडी रिमझिम चालू असेल किंवा होईल काही तासामध्ये. आणि आपल्या जळगावच्या अनेक भागामध्ये जो काही पाऊस होणार आहे त्याला 15 तारीख व्याप्तीचे पूर्ण आहे. आणि ह्या 2 दिवसात देखील अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह नदी नाल्याचे व्हिडिओ देखील तुमच्या भागामध्ये पाहायला मिळतील. ठोंबरे सर कमेंटला रिप्लाय दिला, तुमच्या भागात देखील पाणी होणार आहे, आजही चालू आहे काही ठिकाणी, पण उद्या देखील होणार आहे. 3 दिवसात बरीचशी व्याप्ती तो पूर्ण करेल नक्कीच. बसके सर आपल्या भागामध्ये काही ठिकाणी खूप दानादान उडवली पावसाने. चालेल, चला महत्वाच्या कमेंट करा. आणि मला हे पण सांगत जा, भौगोलिक परिस्थिती सांगत जा, किती डोंगराळ भाग आहे, किती दिवसापासून आमच्या भागाचा रेकॉर्ड हा पाण्याच्या बाबतीत कमी आहे, हे पण सांगत चला, जेणेकरून हा पण माझा अभ्यासाचा भागाचा हिस्सा आहे. आणि माझा असं ठोकताळे नसतात की येईल पडेल भाग बदलतच मी सांगितला होता. मी टक्केवारी पण सांगू शकतो तुमच्या भागामध्ये किती वाजता कितीपर्यंत ते येण्याचं प्रमाण आहे. देऊळगाराच्या परिसर बनकर सर आपल्या भागाची परिस्थिती रिमझिम पावसाची चालू असेल किंवा मगाशीपासून पडून गेला असेल, सध्याची ही कंडिशन तर मॉडेलनुसार स्पष्ट दिसते. पण उद्या सुद्धा आपल्या भागामध्ये पाणी आहे, कदाचित थोडा उशीर होईल पण पाणी आहे. विदर्भाला आता काही आणि 14 तारखेनंतर काय होणार आहे मित्रांनो की विजांचा कडकडाट हा 14 तारखेपासून जास्त आहे. उद्या तर आहेच 13 तारखेला जळगावमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी. आणि विजा काय सगळ्याच भागात नाही पडत, विजा हा तुरळक भागात पडतात, त्याचाही पूर्वकल्पना तुम्हाला देऊया. सध्या तरी एवढं मोठा अलर्ट दिसत नाहीये. जळगावच्या दक्षिण भागातल्या लोकांनी थोडंसं अलर्ट राहायचं आहे. शरद खवटे सर आपल्या भागामध्ये एक एक थेंब चालू आहे, पण उद्यापासून थेंब नाही, डायरेक्ट धुवाधार पावसाची नोंद होईल. आणि काही गाव सुटले तर 14 तारखेला तो पूर्ण करेल. पण काही गाव सुटले तर का म्हणतोय, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना दुपारी पाऊस नाही पडला तर संध्याकाळपर्यंत दम निघत नाही आणि संध्याकाळी नाही पडला तर तारीख पूर्ण होऊन देत नाही. तुम्हाला एक विनंती आहे, घाई करू नका. तुम्ही रात्रीच्या वेळेला जेव्हा मी 13 तारीख दिली ना ती पूर्ण होऊन द्यायची, सकाळच्याला कमेंट करायची आहे, ठीक आहे. चला अनेक जणांच्या कमेंट्स बाकी होत्या, त्या कमेंट घ्यायच्या आहेत नक्कीच. शरद ठोंबरे सर, शरद ठोंबरे सर यांनी माझ्या भरोश्यावर 3 वर्षापासून शेती करतात. ज्या दिवशी सांगितलं धुरळ पेरणी करा, त्या माणसाने त्या दिवशी धुरळ पेरणी केली. 3 वर्षापासून, त्यांना तर वाटत असेल ते 4 वर्ष म्हणतात मला कधी कधी, पण 3 वर्षापासून ह्या माणसाचा अजूनही पेरणी खोळंबून दिली नाहीये. राजू कोल्हे सर तुमच्या कमेंटला उत्तर दिले, धन्यवाद. मी 3 वर्षापासून बघतोय तुमच्या अंदाज व्हिडिओ पण आतापर्यंत ठरलेले आहे. खूप खूप आभार, धन्यवाद. प्रेम तुमच्यावरती आहेच. फक्त चुकीचे कमेंट करणार येऊ द्या आणि चुकीचे कमेंट करणारा विनंती आहे, फक्त मोबाईल नंबर टाक, बाकी पत्ता वगैरे टाकू नको. इतका बी जबरदस्त रिझल्ट देईन ना तुला मी, इतका बी जबरदस्त, मी भेट नाही कुणालाच. आतापर्यंत कंपनी असेल कुठल्या असेल एकालाही बळी पडलेला नाहीये. प्रामाणिक माणसाला जर असे टॉर्चर केलं ना तर लय हाल होतील. सध्या घनसंगीमध्ये रिमझिम चालू आहे संभाजी देशमुख सर, आणि आपल्या भागामध्ये सुद्धा उद्या चांगला पाणी येतोय.
परतूर आहे उद्या. गजानन तराटे सर उद्या आहे. येवला पूर्व भाग, येवल्याचा पूर्व भाग जर बघितला ना आपण तो उद्याच तो कव्हर करणार आहे रात्रीपर्यंत. आणि अनेक भागांना तो 13-14ची व्याप्ती चांगली आहे, 14पर्यंत पाऊस जास्त ठिकाणी होणार आहे. पण उद्यापासून असे व्हिडिओ येतील ना आपल्या मोबाईलवरती संध्याकाळपर्यंत की मला लाईव्ह घ्यायला खूप आनंद वाटेल. ज्या भागांना पाणी नाही अशा भागांना दुःख मराठवाड्याचं वाटतंय, कारण की मराठवाड्याला अजून लय दिवस सहन करायचे. आणि जाता जाता एवढं सांगेन की मित्रांनो, IMDनं पण जाहीर केले दिवाळीपर्यंत पाऊस आहे. तर दिवाळीपर्यंत कसा पाऊस राहील याबाबत आपण 15 तारखेला डिक्लेअर सांगणार आहोत, कारण की एकदा मी अंदाज दिला तो मागे घेत नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे. खामगावला पाऊस आहे मित्र, आज पण रात्री काही ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. सध्या काही ठिकाणी पडत असेल, पण 2-3 दिवस विजांच्या कडकडाटामध्ये काही ठिकाणी पाणी पडणार आहे. आणि असं विजांच्या कडकडाट पडणार आहे पाऊस हे 2-3 टप्प्यामध्ये पडतं दिवसातून सुद्धा, त्यामुळे गाफील राहू नका, आता गेले पुन्हा येणार नाही असे काही नाही, ते पुन्हा येते, उल्फ्या मागे उल्फ्या हे निघत राहतील अशा पद्धतीचे आहे. अकोला जिल्ह्यामध्ये अकोटमध्ये अजूनही सुद्धा जबरदस्त पाणी होणार आहे. आणि अजूनही एकाचीही हिंमत नाही फेस टू फेस कमेंट घ्यायची आणि लाईव्ह द्यायची. फक्त काहीतरी काही युट्यूबवर त्यांचे नावं टाकून ते लाईव्ह देत आहे. या सगळ्या गोष्टींना आपण आता पुढे समर्थ आहोतच. नक्कीच अशोक राजपूत सर, जय शिवराय, धन्यवाद. चला मित्रांनो, लाईव्हची वेळ झालेली आहे. काही कमेंट असेल. शेवगाव पातळी उद्या आहे मित्रा. जोत आणण्यासाठी जाणार आहे 14 तारखेला. वातावरण कसं राहील? सैनिक पिंपळगाव वणीच्या सप्तशृंगी देवीला नक्कीच बघा 14 तारखेला तर रात्री पण पाणी आहे, तर वाटल्यास तुम्हाला मी याची पूर्ण डिटेल देतोय. पाणी आहेच भागात, त्या भागामध्ये खूपच पाणी आहे. आणि लागला तर ते पाणी दुपारनंतर 3:30च्या पुढे लागेल आणि गरजू गरजू पण आहे. सर्व वाटाणे पाण्याचे त्या भागामध्ये टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पाणी होतच राहणार आहे. अकोला तेल्हारा आज बी पाणी मित्रा, पूर्वीकडनं विजा चमकत असतील. बोदडे सर, गजानन सर, आपल्या गजानन सुभाष काळे सर, आपल्या भागामध्ये पाणी थोडं कमी पडलंय मान्य आहे, पण ह्या 2 दिवसात तुमची इच्छा पूर्ण होऊन जाईल, तुम्हाला हा विश्वास दिलेला आहे. माझं सुद्धा म्हणून सर सोयाबीन काढायचं राहिले, माझे इंडिकेटर लागले स्वतःचे सुद्धा. एक चांगली संधी बघून त्या भागामध्ये मी लाईव्हला तुम्हाला सांगत जाईल कुठल्या भागामध्ये सोयाबीन काढायची की नाही काढायची. काळजी करू नका. सध्या 2-4 दिवस कोणीही सोयाबीन काढू नका, विनाकारण गंज वाहून जातील किंवा भिजत राहतील. सध्या सतर्क राहा. आणि जाता जाता एवढं सांगतोय, सांगलीला नक्की सोमनाथ नलवडे सर उद्या पाणी आहेच तुम्हाला, ठीक आहे. तुम्ही काल पण लाईव्हमध्ये होता, उद्या पाणी 100% आहे तुम्हाला. डायरेक्ट मला 14 तारखेला कमेंट करायची किती पडला आणि काय पडला सांगायची. थोडाफार कमी जास्त पडला म्हणजे वाहूनी झाला नाही, चांदणं तुमच पडला तर काळजी करू नका. 3 दिवस हालत नाही पाणी तुमच्या भागामधलं. 3 दिवस सांगतोय, 8 दिवस पाणी आहे.
चिखलीला आजही रिमझिम ते चांगला पाणी होणार आहे मध्यरात्रीपर्यंत. आणि विषय असा आहे की आपल्या भागाची पाण्याची परिस्थिती ही जबरदस्त वाढणार आहे. जे काही फायदा तोटा होईल ना याच्यामध्ये ह्या पावसामध्ये नुकसान सुद्धा होणार आहे. अमोल नेमाने सर म्हणतात बोगस लोकांची तुम्ही मनावर घेत जाऊ नका, अंदाज खरोखर आम्हा शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचा आहे. बोगस लोक तुम्हाला मी स्पष्ट सांगतो मित्रांनो, हे यांचे चाहते आहेत. ठीक आहे, चाहते बना, डग सर असतील ते माझे मित्र आहेत आणि राजकारणी असतील हवामान तज्ञ, हे आतून सगळे मित्र असतात. हे एकामेकाला विरोधी दिसत असतात, हे आतून मित्र असतात. हे फक्त तुमच्या तुमच्यातच चाललेलं आहे. राजकारणी कधीच एकामेकांचे शत्रू नसतात, हे डोक्यातून काढा. नेत्याचं पोरगं मोर्चामध्ये कुठल्याच येत नाही, हे देखील डोक्यात घ्या. आणि हे जे काही टीका करणारे असतात हे त्यांना कमी पडलंय किंवा त्यांच्यापेक्षा याला व्ह्यू जास्त येलेत, याला फॉलोअर्स वाढायला लागलेत, मग आमच्या ह्याचं कसं आहे, माझं प्रामाणिकपणे काम आहे, छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन काम करतोय आणि याच्यामध्ये प्रामाणिकपणा आणि तथ्यपणा देखील तेवढाच ठेवलेला आहे. त्यामुळे विनंती अशी आहे, विनाकारण मला छेडू नका. छेडेगा तर छोडेगा नाही. कन्नड संभाजीनगर उद्या पण आहे पाणी जवळपास मित्रा नवरात्रपर्यंत तरी ठीक आहेच पाणी. याच्यामध्ये एक एक दिवसाचे गॅप मिळतील मला मध्ये 16-17 वगैरे वगैरे, पण आहेच पाणी. पंढरपूरला उद्या धुवाधार आहे गोसावी सर. फुलंब्री पण आहे, बारीक चालू आहे पण उद्या जास्त आहे. सर ज्योती देवीचे आहे, पाऊस बरोबर गॅप देऊन येतो. जय अंबे माता, धन्यवाद. <laughs> गेवराई बीड उद्या आहे. तरुणमुळे सर तुम्हाला मी कालही सांगितलंय व्हिडिओमध्ये की उद्या बीड गेवराईचा भाग आहे, आज थोड्याफार ठिकाणी पडलाय. मी काल 12 सप्टेंबरची तुम्हाला व्याप्ती दिलीच नव्हती, त्यामुळे निश्चिंत राहा. साठे सर कमेंट आलीच नाही, कमेंटमध्ये थोडी इमोजी टाका, काही इम्पॉर्टंट प्रश्न असला तर. यरी मी सगळ्या भागांमध्ये मराठवाड्या आणि पश्चिम महाराष्ट्राला पाऊस सांगितला, तुम्ही लेट आला असाल तर चालेल, सगळ्यांनी फॉलो करत राहा आणि एकदा दुनियाला दाखवून द्या की प्रामाणिकपणा सुद्धा फॉलो मिळतात. रोहिलगावचा जग सैद सर, पाण्याचा प्रश्न हा मिटणार आहे 3 दिवसामध्ये. उद्या आणि परदेशी धुवाधार पाणी आपल्या भागामध्ये होणारच आहे. सोलापूर, सांगली, दक्षिण धाराशिव उद्या दिवसभर पाणी आपल्या दोन भागामध्ये सोडणार नाही तुम्हाला. 2 दिवस चांगला जोर आहे, थोडा मग ते 15-16ला कमी होत जाईल, कारण ते उत्तरेकडे सरकणार आहे ना पाणी, खानदेश वगैरे भाग. 15 तारखेला सवलत देणार आहे का सोयाबीन काढायला? मित्रा पण तुमचं लोकेशन काय आहे, जिल्हा कोणता आहे हे देखील टाकत चालला, म्हणजे मला सांगता येईल. मॉडेल समोरच आहे, मी डेटा पूर्ण काढलेला आहे. सोनारी धाराशिव परांडा तुम्हाला उद्या सुद्धा पाणी आहे आणि धुवाधार आहे, त्याच्यामुळं सतर्क राहा. मला वाटतं जाता जाता एकदा विभागानुसार माहिती सांगून टाकतो, म्हणजे तुमचा ताण थोडा कमी होईल. उद्या दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पद्धतीने पाणी राहील. काहींना दुपारी घेईल, काहींना रात्रीच्या वेळेला घेईल, मध्यरात्रीपर्यंत थांबावंच लागणार काही भागांना. आणि व्याप्तीचा विषय उद्या बऱ्यापैकी पूर्ण होतोय. यामध्ये पाण्याचा प्रश्न मिटवायला हळूहळू सुरुवात होते. 3 दिवसात या भागातला पाणी प्रश्न मिटेल.
खानदेशमध्ये सुद्धा दक्षिणेकडील भागांना उद्या काही ठिकाणी चांगला पाऊस असेल. आणि विषय असा आहे, खानदेशसाठी 14 आणि 15 तारीख आहे. नाशिक जिल्ह्यातल्या अनेक भागांना पाण्याचा प्रश्न मिटवणारी तारीख ही 14 आणि 15 असेल, पण यामध्ये बऱ्याच भागांमध्ये अलर्ट देखील आहे, त्यामुळे काळजी करावी लागणार आहे. मराठवाड्यामध्ये जे काही धाराशिव, लातूर, बीड आहे यांना 24 तासामध्ये म्हणजे उद्याच्या लाईव्ह ह्या लाईव्हपर्यंत पाणीच पाणी बऱ्याच ठिकाणी होणार आहे. 3-4 दिवस जास्त पाऊस असल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी निराश होऊ नका, सगळे भाग पूर्ण होईल. सर्वाधिक मोठी तारीख ही 14 असणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जवळपास 7 घंटे राहणार आहे, म्हणजे दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागांना मुसळधार ते नदी नाले किंवा महापुराचं देखील संकट येऊ शकतं. अहिल्यानगरला लगातार 4 दिवस पाऊस असल्यामुळे अहिल्यानगरकरांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे 3 दिवसामध्ये. आणि छत्रपती संभाजीनगर दक्षिण साईड, बीड, मराठवाड्यातल्या अनेक भागांना अलर्ट आहे. त्यानंतर बुलढाणा वगैरे भागात सुद्धा सलग 4 दिवस आता पावसाचे राहतील. यानंतर पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये थोडा फरक पडेल, पण पाणी स्थानिक वातावरणाचा कणा होत राहील. सोमवारी सुद्धा म्हणजे 15 तारखेला सुद्धा पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रभाव टाकतोय. यामध्ये नाशिक जिल्हा हा 1 नंबरला असणार आहे. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबारचा समावेश याच्यामध्ये होतोय. सांगलीला 15ही तारीख पुन्हा रेड अलर्टची असणार आहे. विजांचा पडण्याचा धोका देखील नाशिक भागामध्ये असणार आहे. नाशिकमध्ये टोमॅटो उत्पादक असतील किंवा इतर कुठले काम उत्पादक असतील यांना बी अलर्ट आहे. जय शिवराय, धन्यवाद.